प्रताप दराडेंचा दावा, पैशासाठी ब्लॅकमेल, धमकी दिल्याचा आरोप. प्रताप दराडे यांचा गंभीर आरोप, आतीलच कुणीतरी मदत करतंय. अहिल्यानगरात मोठी खळबळ. कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीत थेट धक्कादायक आरोप आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार मुंबईत ओळख झालेल्या ज्योतिश्री नायक या महिलेने त्यांच्याकडून वेळोवेळी पैसे घेतले आणि शेवटी थेट लग्न करा नाहीतर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. फिर्यादीत नमूद केले आहे की महिला थेट कोतवाली पोलीस ठाण्यात आली आणि स्टाफसमोरच दबाव टाकला. हार घालून आत्ताच लग्न करा नाहीतर 2 कोटी रुपये द्या असे तिने स्पष्टपणे सांगितल्याचा आरोप दराडेंनी केला आहे. ही घटना CCTV फुटेजमध्ये असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. यापूर्वी विविध कारणांनी 20,000, 44,000, 50,000 असे पैसे दिल्याचा दावा दराडेंनी केला आहे. एकूण रक्कम 3 लाखांपर्यंत पोहोचली असून अजून 1 कोटी रुपयांची मागणी सुरू असल्याचा त्यांचा आरोप आहे. नाहीतर उद्या SP ऑफिसमध्ये मीडिया घेऊन जाईन असे धमकीचे मेसेजही आल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणात दराडे यांनी संशय व्यक्त केला आहे की कोणीतरी पोलीस विभागातील लोक तिची मदत करत आहेत आणि त्यांची लोकेशनही तिला दिली जाते. आम्ही कोणताही गैरप्रकार केलेला नाही, मदत म्हणून पैसे दिले, पण आता ब्लॅकमेल सुरू आहे असे दराडेंनी सांगितले. सध्या तपास सुरू असून पुढील पाऊल काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.